जय श्रीकृष्ण मित्रांनो, पहिली माझी ओळख करून देतो. मी doctor Deepak Korgaonkar, professionally homeopathic doctor, homeopathic consultant तसेच काउन्सिलर आहे. तसेच मी न्यूमरोलॉजिस्ट म्हणजेच अंकज्योतिषी आहे. आजपासून आपण सुरू करतोय आपल्या नव्या प्रवासाची. त्या प्रवासाचं नाव आहे अंकवेदा. हिंदी अंकवेदा चॅनलच्या उदंड प्रतिसादानंतर आणि तुमच्या सूचनांचा विचार करत अंकवेदा हा चॅनल मराठीत सुद्धा आजपासून आपण चालू करतोय. तर नक्कीच तुमचा भरघोस पाठिंबा असाच मराठी चॅनलवर सुद्धा राहून द्या. मराठी व्ह्युअर्ससाठी हा मराठी चॅनल आजपासून आपण चालू करतोय. यामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळेल? मराठी अंकवेदा चॅनलमध्ये आपल्याला मूळतः ज्योतिष, ज्योतिष रिलेटेड सर्व काही माहिती, ज्योतिष रिलेटेड तुमच्या शंका कुशंका याबद्दलचं समाधान यात तुम्हाला मिळेल. आणि मी मुळात डॉक्टर असल्यामुळे तुम्हाला सल्ला देईन तो पडताळूनच देईन आणि त्याचं सायंटिफिक विश्लेषण सुद्धा मी यात सांगण्याचा प्रयत्न करेन. कोणते उपाय किंवा कोणत्या गोष्टी सायंटिफिकरित्या सुद्धा कशा बरोबर आहेत, पूर्वजांनी आपल्या काही गोष्टी सांगून ठेवल्या, काही रीतिभाती करून ठेवल्यात, त्याचं आपल्याला आज ओझं वाटतं कधी कधी, पण त्या का होत्या किंवा काही उपाय ते का केले जातात याचा सायंटिफिक दृष्ट्या सुद्धा विचार करून त्यानुसारच मी हे व्हिडिओमध्ये इथे नेहमी मांडण्याचा प्रयत्न करेन. आणि सर्वात महत्त्वाचं, मला जो जे गोष्ट पटत नाही, मला ज्या गोष्टी पटणार नाहीत त्या इथे मी दुसऱ्यांना सुद्धा करायला सांगणार नाहीत. ज्या गोष्टी सायंटिफिकरित्या बेस्ड असतील आणि ज्याचा खरोखर ज्या रिझल्ट बेस्ड असतील अशाच इथे रेमेडी सांगण्यात येतील. थिअरॉटिकल नाही तर प्रॅक्टिकली ज्या ज्या पॉसिबल आहेत अशाच गोष्टी आणि प्रॅक्टिकल रेमेडी इथे इथे बघायला मिळतील. प्लॅनेट्स, प्लॅनेट्सच्या कंडिशन्स, प्लॅनेट्सच्या पोझिशन्स, प्लॅनेट्सच्या आपल्या आपल्यावर, आपल्या लाईफवर, आपल्या हेल्थवर होणारे परिणाम, आपल्या आयुष्यातील हेल्थ, वेल्थ, करिअर, relationship याच्यावर होणारे प्लॅनेट्सचे परिणाम, हेल्थ, वेल्थ, relationship, करिअर यामध्ये आपण असा कशी ग्रोथ करू शकतो, अडथळ्यांतून कसा मार्ग काढू शकतो याबद्दल आपण या इथे चर्चा करणार आहोत. त्यामुळे तुमचा नक्कीच सपोर्ट लागणार आहे. तुमच्या सपोर्टनेच हा चॅनल ग्रो होणार आहे. तुमच्या सपोर्टने मलाही सुद्धा अजून अधिक अधिकाधिक माहिती माहिती दर्शक व्हिडिओ द्यायला ग्रुप येईल. आताचा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स मिळतील. शंका आणि सूचनांचे कायम या चॅनल येथे स्वागत असेल. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा मला पर्सनली माझ्या नंबरवर मेसेज करून सुद्धा तुमच्या शंकाचं निरसन तुमच्या शंकांचं निरसन करू शकता. तुमच्या शंकांमधून येणाऱ्या टॉपिकबद्दल सुद्धा येणारे व्हिडिओ बनवले जातील. तुमच्या मनातील जे शंका असतात, ज्योतिषशास्त्राबद्दल काही लोकांचे गैरसमज जे असतात ते सुद्धा इथे क्लिअर केले करण्याचा प्रयत्न केला जाईल. lal kitab मधल्या रेमेडी सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतील. आताच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज सुद्धा फॉलो करा. लवकरच भेटूया नव्या व्हिडिओ, तोपर्यंत स्टे ट्यून. राधे राधे.